गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
चंदगड विधानसभेचे आमदार माननीय राजेश पाटील यांच्या अथक प्रयत्नातून कसबा नूल, तालुका गडहिंग्लज येथील सुरगीश्वर मठाचा समावेश क वर्ग पर्यटन स्थळामध्ये झालेला आहे.
कसबा नूल, तालुका गडहिंग्लज येथील सुरगीश्वर मठाचा समावेश क वर्ग पर्यटन स्थळामध्ये झालेला आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत या निर्णयावर पालकमंत्री हसनसो मुश्रीफ यांनी शिक्कामोर्तब केले.
लोकप्रतिनिधी आणि आध्यात्मिक ह्या दोघांची सांगड घातल्याशिवाय समाजाची सुधारणा होत नाही हे उमजून आपल्या पाटील साहेबांनी आणि चव्हाण साहेब असेल किंवा ह्या सर्व मठावरती प्रेम करणाऱ्या सर्व सद्भक्तांनी गेल्या काही दिवसामध्ये त्यांच्या माध्यमातून जेवढं काही देण्याचं प्रयत्न करत आहेत ते मठाच्या दृष्टीनं फार आणि भागाच्या दृष्टीनं फार चांगलं आहे.
सुरगीश्वर मठाचा क वर्ग पर्यटन स्थळामध्ये समावेश झाल्यामुळे पालकमंत्री हसनसो मुश्रीफ यांनी आमदार राजेश पाटील यांचे कार्यकर्ते आणि या मठाचे गुरु सिद्धेश्वर स्वामीजी यांचे हार्दिक स्वागत केलेले आहे.
हे मुश्रीफ साहेबांचं पत्र आहे, त्यांची खाली सही आहे. मुश्रीफ साहेबांनी काल संध्याकाळी सहा वाजता आमदार साहेबांच्याकडे दिलं.
आमदार राजेश पाटील यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी गुरु सिद्धेश्वर स्वामीजी यांना सन्मानित करीत अभिनंदनाचे हे पत्र त्यांना सादर केले.
आपण मठा माध्यमातून अनेक नियोजन घेतलेले आहेत. पण ह्याच्यापूर्वी पण संकल्प घेतले होते की ह्या भागातल्या लोकांच्यासाठी अत्यंत सुविधासाठी, गरीब लोकांच्यासाठी आपण जे लग्न करा करण्यासाठी पहिला आपला संकल्प आहे की मंगल कार्य बांधायचं आहे आपल्याला. त्या त्यातून आपल्या भागातली मुलामुलीसाठी U P S C, M P S C coaching class स्थापन होणार आहेत. तसंच अकॅडमी, आर्मीमध्ये जाणाऱ्याची आपण मुलामुलींसाठी एक अकॅडमी आपण स्थापन करणार आहे. आणि येणारे अनेक भक्तांच्यासाठी अनेक त्यांची इथं राहायच्यासाठी व्यवस्था करायचं आहे. इथं पूजा अर्चन एक लाखो दीड लाखोंचा भेट असते दररोज. आणि आता तर मठाची येणारी संख्या भरपूर वाढलेली आहेत. त्यांची सुविधा करण्यासाठी क वर्गमधून काय काय ते सहकार मिळते, त्या सगळ्या घेऊन आपण योगदातून भक्तांची चांगल्यासाठी आपण करणार आहे. महाराजांच्या भावना म्हणजे भक्तांच्या कल्याण व्हावं एवढ्याच आपल्या भावना असते. ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा असू दे, पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब असू दे, आपल्या आमदार राजेश पाटील साहेब असू दे, ह्या तिघांचे पण ह्याच्यातून कल्याण व्हावा असा आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना असते.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, सूरगीश्वर मठ, नूल.